तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण आलेलो आहे लालबागमध्ये आणि आज लालबागमधील श्री चामुंडा ड्रेसवाला ह्या शॉपला आपण भेट देतोय. तर हा कपडा जो बोलतो आपण हा सिलिंगला आहे, तर हा तर 55 पासून आहे का?
हा हा 55 रुपये मीटर पासून आपल्याला कपडा रेडी आहे.
ओके, म्हणजे आपल्याकडे सुरुवात 55 पासून होते.
55.
ओके,
आणि तुम्हाला जर सिलिंग बनवून पाहिजे असेल तर बनवून पण मिळू शकतो.
हा हा
रेडी मध्ये आपल्याला 5 बाय 5, 10 बाय 10, 10 बाय 15 अशामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा, ओके ओके
कपडा आहे, त्यामध्ये सुद्धा मंडपी बनवून मिळेल. वर्कवाला कपडा आहे.
ओके,
पिंक फ्लॉवर मध्ये, प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये मिळेल.
हा हा हा, म्हणजे ज्याची जशी रिक्वायरमेंट असणार आहे
सर्व व्हरायटी जशी आपल्याला ग्राहकांची इन्क्वायरमेंट आहे तशी आपल्याला तुम्हाला पूर्ण आपल्याला उपलब्ध आहे.
देऊ शकता. बरं, जर समजा एखाद्याला शिवून घ्यायचं असेल तर साधारण किती दिवस तुमच्याकडे आधी यायला लागेल तरी?
हा, आता गणपती 7 तारखेला गणपती येते सर्वांच्या घरी, तर आम्हाला ज्यांना काही मार्केटमध्ये समजा यायला वेळ मिळत नसेल, अचानक मार्केटमध्ये आलाय तर अर्धा एक तासामध्ये आम्ही शिवून देऊ शकतो.
7 तारखेला. हो, हा हा हा, ओके ओके ओके.
हे बघा, याने आता आम्ही जी डिझाईन पब्लिकला पाहिजे होती ती आम्ही पडदा रेडी केलेला आहे.
हा बॅकड्रॉपचा पडदा आहे.
हा बॅकड्रॉप पडदा आहे. हे बघा, कस्टमरनी चॉईस केलेला आहे.
ओके ओके,
हा 15 बाय 6 आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बघा कस्टमरचा एक ऑर्डरचा पडदा आहे. हा बघा, मस्त एकदम कॉम्बिनेशन आहे.
हा जबरदस्त, छान आहे.
5.5 बाय 5.
हो हो, जबरदस्त. आणि खूप सारे.
बघा, ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो, छोट्या साईज मध्ये पाहिजे तर छोट्या साईज मध्ये मिळणार 4 बाय 4.
हा हा, ओके, हो हो, हे तर भारीच आहे. आणि मला वाटतं हे एक वर्ष घेतलं मी समजा.
परत हे बघा, हे महल डिझाईन आहे.
हे सर्व कस्टमाइज केलेले आहे. हो हो, हे बघा
हो, हा बघा, हा एक आहे छोट्या गणपतींसाठी 4 बाय 6.
मस्त आहे, ऑरेंज आणि सिल्वर, एक नंबर. मला हा आवडला आतापर्यंत.
जसं तुम्हाला कॉम्बिनेशन पाहिजे त्या कॉम्बिनेशन मध्ये मिळणार.
हा, हे वर छत आहे ना, छत, तर छताला झालर लागते, तर ती तुमच्याकडे 2 ते 3 प्रकारची आहे.
हा,
सुरुवात किती पासून होते आपल्याकडे?
3 प्रकारची आहे. सुरुवात त्याच्याकडे आमची 15 रुपयापासून आहे.
15 रुपये फूट.
15 रुपये फूट पासून 40, 45 जशी हा जसं घेऊ तसं.
हा, जसं घेऊ तसं आहे.
आपल्याकडे मंदिर आहेत की रेडीमेड मध्ये 4 बाय 4 हाईटला 7 फूट, त्या साईज पासून 6 बाय 4 हाईटला 7 फुटापर्यंत आपल्याकडे मंदिर रेडी आहेत.
हा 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 हा, मिळते का? एक्झाम्पल माझ्याकडे समजा 1.5 दिवसाचा बाप्पा आहे आणि मला छोटं मंदिर पाहिजे तर मला बरोबर मिळेल ना?
हा, तर 3 बाय 3चं मंदिर बनवून मिळणार. रेडीमेड मध्ये पण 3 बाय 3चं मंदिर आहे.
हा, ते कितीला? मित्रांनो तुम्ही बघताय की जसं आपण मगाशी बघितलं की आपल्याला रेडीमेड एवढे कपडे पाहायला मिळाले, इथं आता बघतोय तर हे कपडे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतात. हे बघा, आणि अगदी तुम्ही जर लांब असाल ना तर तुम्हाला अर्ध्या तासामध्ये मिळणार आहे कपडे शिवून. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण आलेलो आहे लालबागमध्ये आणि आज लालबागमधील श्री चामुंडा ड्रेसवाला ह्या शॉपला आपण भेट देतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गणपती बाप्पांसाठी लागणारं सर्व decoration चे सामान. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला अगदी पडद्यांचं decoration पाहायला मिळणार आहे, छतासाठी जे कपडे लागतात ते, टेबल झालर आहे, त्यानंतर छताची झालर आहे, गेट वगैरे आहेत, बॅकड्रॉप्स आहेत, सर्व प्रकारचे कपडे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप असा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये बनून राहा. बरं, आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांकडे येऊन खरेदी करता येईल. तर आजचा व्हिडिओचं लोकेशन तुम्हाला दाखवतो. आपण आलो आहे लालबागमध्ये, लालबागचा राजा आणि गणेश गल्ली बस आहे ना, त्याच्याबरोबर समोर हे सर्व शॉप आहेत त्याच्यामध्ये मी आज बघितलं तर श्री चामुंडा ड्रेसवाला ह्या शॉपमध्ये भरपूर अशी व्हरायटी यावर्षी आलेली आहे. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर तुम्हाला ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर बघा श्री चामुंडा ड्रेसवाला आणि हे शॉप ना बरोबर लालबागमध्ये आहे. हे समोर तिकडे त्या साईडला बघितलं तर गणेश गल्ली आहे आणि तिकडे समोर बघितलं तर लालबागचा राजा बसतो तिकडे त्या साईडला. तर आपण त्याचा आज आपण चॉईस केलेला आहे, तिथे आपल्याला छान अशी व्हरायटी मिळाली आहे, ती म्हणजे चामुंडा ड्रेसवाला. डायरेक्टली जाऊया शॉपमध्ये आणि खूप सारे बघता तुम्ही त्याची वापस लागली छत वगैरे आहेत, पडदे, बॅकड्रॉप्स वगैरे आपण सुरुवातीला बघतोय. तर आपण संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करणार आहे. चला जाऊया आतमध्ये. तर नमस्कार दादा.
नमस्कार. पहिलं प्रथम आपलं स्वागत आहे आमच्या दुकानामध्ये.
हा
आमच्या दुकानाचं नाव आहे श्री चामुंडा ड्रेसवाला.
हा
माझं नाव आहे सागर बेहरे.
ओके.
आणि आमच्या दुकानामध्ये जर सिलिंगचा कपडा पाहिजे असेल तर सिलिंगच्या कपड्यामध्ये आपल्याला 55 रुपयापासून पुढे 250, 300 अशा किमतीमध्ये आपल्याला सिलिंगचा कपडा मिळू शकतो.
हा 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 ओके ओके.
आणि तुम्हाला जर सिलिंग बनवून पाहिजे असेल तर बनवून पण मिळू शकतो.
हा हा
रेडीमध्ये आपल्याला 5x5, 10x10, 10x15 अशामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा okay okay हो.
जर त्यापेक्षा काही वेगळी आपल्या घरामध्ये साईज असेल तर त्या ह्याच्यामध्ये आपल्याला बनवून मिळेल.
हा ओके, कस्टमाइज करून देणार तुम्ही.
कस्टमर मध्ये ज्या सांगतील त्या कस्टमरना आपण त्या साईज मध्ये बनवून देऊ शकतो.
ओके ओके, त्यांनी फक्त साईज घेऊन यायची ना.
हा, त्यांनी फक्त साईज घेऊन यायची.
बरं.
त्यामध्ये आपल्याकडे 18 डिझाईन आहेत, 18 प्रकारच्या 18 डिझाईन आहेत.
हा ओके. हा, खूप सारी मित्रांनो व्हरायटी आलेली आहे. तुम्ही बोललात, हा तुमच्याकडे ना, तुम्ही जसं बोललात की आपल्याकडे जसं 55 पासून हा कपडा सुरू होतोय, तर हा कपडा जो बोलतो आपण हा सिलिंगला आहे, तर हा तर 55 पासून आहे का?
हा बघा, हा सर्व सिलिंगचा कपडा आपण इथे ठेवलेला आहे. हा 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 55 रुपये मीटर पासून आपल्याला कपडा रेडी आहे,
ओके, म्हणजे आपल्याकडे सुरुवात 55 पासून होते, जसं मग क्वालिटी असेल कपड्यामध्ये त्या प्रकारे वाढत आहे ना.
55 पासून आहे. हा, जसा क्वालिटी असेल. आता बघा, हा माझ्या समोर आहे जो कपडा, या कपड्यामध्ये जर आपल्याला सिलिंग पाहिजे असेल तर हा कपडा तुम्हाला 280 रुपये मीटर पासून भेटणार.
हा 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 मीटर प्रमाणे आहे ना.
हा पण एकदम फुल वॉशेबल कपडा आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही.
ओके ओके. हा हा बरं बरं बरं.
फुल किती पण वर्ष युज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तसेच आपल्याकडे दुसरं तुम्हाला जर व्हरायटी बघायची असतील तर त्यामध्ये पण व्हरायटी आहे.
हा ओके, मी चॉईस करता येईल भरपूर
280 रुपये मीटर वाला कपडा आहे. हा, तुम्ही जे जसा कस्टमरला पाहिजे तसा मखमल मध्ये पाहिजे असेल तर मखमल कपड्यामध्ये आहे.
तर मध्ये.
350, 450 अशा क्वालिटी मध्ये कपडा मीटर आहे.
बरं बरं, आता आपण काय करूया की तुमच्याकडे जे रेडीमेड आहेत तर त्याच्याकडे आपण त्याच्यापासून सुरुवात करूया.
हा सर, ठीक आहे, ठीक आहे.
तर पहिला आपण बघूया छत.
हा,
तर छतामध्ये आपल्याकडे कमीत कमी ही साईज किती पण सुरुवात होते तुमच्याकडे?
छतामध्ये आमच्याकडे साईज चालू होते 5x5 पासून.
5 बाय 5 सुरुवात होते.
5x5 पासून आपल्याकडे झुंबर चालू होतात.
हा
ते तुम्हाला 10x10 चा पाहिजे झुंबर तर 10x10 चा झुंबरची डिझाईन दाखवतो मी तुम्हाला.
हा ओके, हो बघूया आपण.
हे बघा, अशा व्हरायटी मध्ये 10x10 चा झुंबर येणार, पूर्ण पॅकिंग सहित.
ओके, छान. ही जी डिझाईन आहे ती असते मागची, हा ती असणार ना.
हा, ही जी डिझाईन आहे फोटोमध्ये ती झुंबर मध्ये असणार. हा, बाकी तुम्हाला झुंबर पाहिजे तर बाहेर सिलिंगला जसा लावलाय त्या पाईप मध्ये मंडपी मिळेल, झुंबर पाहिजे झुंबर मिळेल.
ओके ओके. बघ, असा झुंबर बोलतात ना ते.
ओके, असा प्रकारचा मिळणार आहे. आणि हा सेम असं वर्क वेगवेगळ्याची त्यात व्हरायटी असते.
हो हो, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. जर तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर हे बघा, हे आपल्याकडे कपडा आहे, त्यामध्ये सुद्धा मंडपी बनवून मिळेल.
ओके. हा.
वर्कवाला कपडा आहे.
ओके.
पिंक फ्लॉवर मध्ये, प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये मिळेल.
हा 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 म्हणजे ज्याची जशी रिक्वायरमेंट असणार आहे
सर्व व्हरायटी जशी आपल्याला ग्राहकांची इन्क्वायरमेंट आहे तशी आपल्याला तुम्हाला पूर्ण आपल्याला उपलब्ध आहे.
देऊ शकता. बरं, तुम्ही जे 5 बाय 6 मध्ये मला बोललात, ते सुरुवात कितीपासून असणार आहे?
हा, 5 बाय 6चा तुम्ही जर सिलिंग घेतलात तर तो तुम्हाला 950 पासून रेंज चालू आहे.
हा, सुरू होईल ना?
हा, असा वर्क मध्ये पाहिजे तर वर्क मध्ये बनवून मिळणार, झुंबर पाहिजे झुंबर मध्ये बनवून मिळेल.
वर्क दोन्ही पण मिळेल, 100 पण मिळेल ना?
हो,
बरं, तर 5 बाय 6 नंतर जी साईज असणार आहे छताची
5 बाय 6 नंतर जी साईज असणार ती 10 बाय 10, हा रेडी मध्ये.
10 बाय 10 डायरेक्ट रेडी मध्ये ना?
हा, आणि जर ग्राहकांची जर हे असेल तर त्या साईज मध्ये 7 बाय 7, 8 बाय 10 असं बनवून मिळू शकतं.
आणि 10 बनवून पण मिळेल ना? ती बनवून मिळतं, ते आपल्याकडे रेडीमेड नसणार नसणार.
हो, ते रेडीमेड नाही.
10 बाय 10 नंतर आपल्याकडे काय असणार?
10 बाय 10 नंतर 10 बाय 15, 20 बाय 20 अशामध्ये.
ओके, ते पण बनवून मिळते.
त्यामध्ये तुम्हाला जर शंकरपाळी पाहिजे असेल तर शंकरपाळीमध्ये पण आपल्याकडे भेटू शकतं.
ओके
ते बघा, आपल्याकडे व्हरायटी आहेत.
ओके, हा कपडा वेगळा आहे का?
हा कपडा वेगळा आहे, यामध्ये शंकरपाळी टाईप डिझाईन आपल्याला पाहायला मिळेल.
बघूया आपण, काहीतरी वेगळ्या व्हरायटी आहे. छान आहे बघा. जसं की हे कपड्याचं नाव तसं आहे का ते?
हा बघा, हा बघा, हा कपडा आपल्याला स्क्वेअर मध्ये असा पाहिजे तर या क्वालिटी मध्ये पण आपल्याला मिळेल.
ओके, हा स्क्वेअर ह्याच्यामध्ये. आणि याला खाली झालर पण लावलेलं आहे ना?
हो हो, तुम्ही जो कपडा चॉईस करणार त्यानुसार तुम्हाला जो कपडा त्याला मॅच होणार त्याची झालर तुम्हाला मिळणार.
हा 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 ओके, ही झालर तुम्ही ऑलरेडी लावलेली आहे समजा, ही लावलेली आहे बरोबर ना?
हा,
हा
याच्यामध्ये तुम्हाला साईज 10 बाय 10 पासून पूर्ण तुम्हाला जी साईज असेल घराची त्या साईज मध्ये मिळणार.
हा ओके ओके. म्हणजे समजा मी आता समजा तुमच्याकडे बोललो 55-60 मीटर कपडा आहे, तर मी घेतला विकत, त्यांच्यात मग साईज दिली तुम्ही शिवून देणार बरोबर ना?
हा हा हा, शिवून देणार. हो,
जर समजा एखाद्याला शिवून घ्यायचं असेल तर साधारण किती दिवस तुमच्याकडे आधी यायला लागेल तरी?
हा, आता गणपती 7 तारखेला गणपती येतात सर्वांच्या घरी, तर आम्हाला ज्यांना काही मार्केटमध्ये समजा यायला वेळ मिळत नसेल, अचानक मार्केटमध्ये आलाय तर अर्धा एक तासामध्ये आम्ही शिवून देऊ शकतो.
7 तारखेला. हो. हा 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 ओके, जे लांबचे त्यांना मिळेल ना?
हा, जे लांबचे लांबचे आहेत त्यांना.
हा
बाकी जे मार्केटमध्ये लोक येतात त्यांना आम्ही 2 दिवसाचा अवधी देतो, कारण यामध्ये कसं आहे, शिलाई आहे, व्यवस्थित पण झाला पाहिजे, पब्लिकला पण आवडला पाहिजे, त्यानुसार आम्ही डेट देतो त्यांना की 4 दिवसामध्ये भेटेल, 5 दिवसामध्ये भेटेल.
ओके. हा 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 बरोबर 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 बरोबर. हा बरोबर. हा हा तर मित्रांनो हे बघा, जसं ना तुम्ही बोलता ना त्यांच्या आतमध्ये ते टेलर्स वगैरे आहेत, म्हणजे आपण तुम्हाला जाग्यावरती अर्ध्या तासामध्ये मिळणार शिवून.
हा, हे बघा, हो, हा आमचा मास्टर आहे अर्जुन.
हा ओके, हे शिवून जातं का?
हा बघा, यांनी आता, हो, हे बघा, यांनी आता आम्ही जी डिझाईन पब्लिकला पाहिजे होती ती आम्ही पडदा रेडी केलेला आहे.
ओके ओके. हा बॅकड्रॉपचा पडदा ना?
हा बॅकड्रॉप पडदा आहे, हे बघा, कस्टमरनी चॉईस केलेला आहे.
ओके ओके.
हा 15 बाय 6 आहे.
म्हणजे कस्टमर साईज देऊन गेला होता आणि तुम्ही बनवलं.
हा कस्टमर साईज देऊन गेलेला, हा राजवाडा टाईप त्यांचा पडदा बनवलाय.
हा बघा, हा त्यांनी पडदे चॉईस केले होते आणि हा ओके, हा शिवून दिला खास ना, मस्त वाटतंय.
15 बाय 6 आहे. हा बघा,
आणि आतमध्ये एकदम गेटचा लुक आहे याला ना, मस्त आहे, ऑरेंज छान आहे.
हो
म्हणजे तुम्हाला आपल्याला शिवून पण मिळणार आहे, भारी आहे.
हो.
हा बरं.
बाकी तुम्हाला रेडी मध्ये जर पडदे पाहिजे असतील तर हे बघा, 5 बाय 6,
हा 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 हे बघा छान आहे. हे बॅकड्रॉपला आपल्याला मस्त.
6, 5 बाय 7.
हा वेल्वेट आहे का?
हो, हा वेल्वेट आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आपल्याला बघा कस्टमरचा एक ऑर्डरचा पडदा आहे. हा बघा, मस्त एकदम कॉम्बिनेशन आहे.
हा जबरदस्त छान आहे.
5.5 बाय 5.
म्हणजे हे सर्व कस्टमरने चॉईस वर घ्यायचं.
हो, कस्टमरने चॉईस केलं, त्यांच्या चॉईस नुसार आम्ही बनवून देतो.
ओम मला पाहिजे, मला हे पाहिजे, मला हे पाहिजे. खूप छान वर्क मस्त केलंय का त्यांनी. ऍक्च्युली हा पडदा पण मस्त चॉईस केलेला आहे.
हो,
वेलवेट पेपर. हा किती साईज असेल?
हा 5.5 बाय 5.5 आहे.
5.5 5.5. क्वालिटी प्रमाणे जसं जी किंमत असेल ना त्याची.
हो हो हो.
मस्त मस्त मस्त, मला आवडला हा का. हा एक म्हणजे मला तुमच्याकडे एक बरं आहे.
याच्यामध्ये डिझाईन पाहिजे डिझाईन भेटेल, कपडा पाहिजे तर कपडा पण भेटेल.
ओके, कपडा पण मिळेल ना.
हा, मरून मध्ये वेल्वेट मध्ये आपल्याकडे 4 प्रकारचे कलर आहेत.
मस्त. जर आपले जे येणारे आहेत प्रेक्षक येतील तर तुम्ही त्यांना मदत करा ना, जे पाहिजे त्यांना देऊ शकता ना,
हो हो हो, ज्यांची त्यांची आम्हाला हे असते त्याच्यामध्ये आम्ही करून देतो.
देऊ शकता ना. बरं, आता आपण हे जे पडदे बघतोय ते रेडीमेड आहेत. त्याच्यामध्ये हा जरा एक असं चुंदरीसारखा दिसतोय मला पडदा. हा बॅकड्रॉप ना.
हा बघा, हा बॅकड्रॉप आहे
हा, ही साईज काय असेल आणि काय काय रेंज असेल याची?
5 बाय 6, 5 बाय 6. याची रेंज आहे 750 रुपये.
750 रुपये.
नाही.
750 रुपये, मस्तच आहे.
हो,
तर आता आपण ना आतापर्यंत ओके 2-3 कलर मिळतील ना.
याच्यामध्ये कलर आहेत. हो, 2-3 कलर मिळतील.
हा, आणि यांच्याकडे ना खूप साऱ्या व्हरायटी दाखवता येत नाही.
बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला कलर पाहिजे कलर मिळतील.
हो हो, जबरदस्त, छानच आहे. असं 2 मिनिटं पकडला का इथे? खतरनाक आहे. हे बघा, हे ना हे कस्टमाइज केलेले आहेत ना, एक नंबर, भारी वाटतं हे सर्व.
हो, कस्टमरच्या ऑर्डर्स आहे.
ह्याला ऍक्च्युली ह्याच्यामुळे ना भरपूर शो आलेला आहे. आणि हे ना हे यांची कारागीर तुम्ही शिवलेत ना, हे बघा यांनी शिवलेलं आहे, खूप मस्त छान आहे.
हो,
हे बघा, आणि खूप सारे.
हा बघा, ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो, छोट्या साईज मध्ये पाहिजे तर छोट्या साईज मध्ये मिळणार 4 बाय 4.
हा हा, ओके, हो हो, हे तर भारीच आहे. आणि माझं वाटतं हे एक वर्ष घेतलं मी, समजा मी 3-4 वर्ष आरामात यूज करेन ना.
हो, आरामात वॉशेबल आहे, फुल वॉशेबल कपडा आहे, खूप मस्त एकदम डिझाईन आहे.
मस्त मस्त मस्त. हवा मित्रांनो, तुम्ही जर म्हणजे म्हणतात ना कपडा गेला, पण ऍक्च्युली ना क्रिएटिव्हिटी ह्यांची पण आहे, पण काय ना काहीतरी यामध्ये क्रिएटिव्हिटी करणार, थोडं भारी दिसतं तेव्हा.
हा एक आहे.
हा हे हे सर्व कस्टमाइज केलेले आहेत.
परत हे बघा, हे महल डिझाईन आहे.
हो हो, खतरनाक छान आहे. हे तर बॅकड्रॉप बघतोय आपण.
हा बॅकड्रॉप.
मस्त मस्त, तुम्ही बघा बघता. जर ह्याच्यातलं पण कोणाला पाहिजे तर आपलं जर कोणाला स्क्रीनशॉट कोणी तुम्हाला दिला तर बनवू शकता ना सेम साईज.
हा, यामध्ये पण तुम्हाला जे कलर आहेत त्या कलर मध्ये बनवून मिळणार. हो हो हो. हा बघा, हा एक आहे छोट्या गणपतींसाठी 4 बाय 6.
हे बघा, मस्त आहे, ऑरेंज आणि सिल्वर, एक नंबर. मला हा आवडला आतापर्यंत.
जसं तुम्हाला कॉम्बिनेशन पाहिजे त्या कॉम्बिनेशन मध्ये मिळणार.
हा, ह्याचं कॉम्बिनेशन भारी आहे. मला ही मधली डिझाईन आवडली, हा मेन कपडा आणि हा ऑरेंज कलर, एक नंबर. मला आवडला हा कलर, मस्त. आणि याची शिलाई दाखवतो तुम्हाला की ह्यांनी तीन प्रकारे, हा पक्की शिलाई.
शिलाई एकदम पक्की शिलाई आहे, तुम्ही किती पण यूज करा काय प्रॉब्लेम नाही.
हा हे बघ,
पाठीमागे नेवर पट्टी मारलेली आहे, त्याच्यामध्ये खिळा बिळा जरी हे झाला तरी काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके ओके, शिलाई ना मस्त. तर आणखी आपण बघूया 2-3 अजून व्हरायटी आहेत त्यांच्याकडे.
हे बघा, ही टेबल झालर आहे.
हो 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 हो, ही टेबल झालं ना, हे बघा मस्त.
हो, ही टेबल झालर आहे वेल्वेट मध्ये.
आणि आपल्याकडे समजा टेबल झाल्याची ही सुरुवात म्हणता तुम्ही ना की 10 बाय फूटची आणि स्टँडर्ड साईज 350 पासून.
हा, 10 फूटचा आपल्याकडे 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 350 पासून स्टार्टिंग आहे.
एक 350 वाली बघूया आपण फक्त जरा.
हा, ते बघा समोर लावलंय ना 10 फुटाचा.
ओके, ती 350 वाली आहे.
हा हो,
हे बघा, ही बघतो ना आपण, ती आहे 350 वाली सुरुवात आहे यांच्याकडे. आणि त्याच्यानंतर आपण जसं बघू तसं वेल्वेट मध्ये आहे आणि तसं वेगवेगळं पुढे
हो, जशी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तसं आम्ही बनवून देतो.
आपण जे वेल्वेट मध्ये मग आता पाहिली ना, ती काय किंमत आहे तरी?
हा, ती वेल्वेट मध्ये तुम्हाला येणार 10 फुटाचा येणार 800 रुपयाला.
800 रुपये.
हो.
बरं, मी तो एक 300 रुपये 350 रुपये फरक आहे, पण चांगली क्वालिटी मिळते ना.
हो, तो कपडा लायक्रा कपडा आहे, हा वेल्वेट आहे, मखमल वेल्वेट आहे.
हा, Okay okay.
हो.
तर आपण बॅकड्रॉपचे पडदे पाहिले, त्याच्यानंतर हे त्यांनी कस्टमाइज केलेले, तर एकापेक्षा एक अशी व्हरायटी आपण पाहिली. त्याच्यानंतर हे टेबल झाल्याची सुरुवात आपल्याकडे यांच्याकडे 350 पण होते आणि जसं घ्यायला तसं. आता मी बघतो की जसं तुमच्याकडे जे वर छत आहे ना, छत, तर छताला झालर लागते, तर ती तुमच्याकडे 2 ते 3 प्रकारची आहे.
हा,
सुरुवात कितीपासून होते आपल्याकडे?
3 प्रकारची आहे. सुरुवात त्याच्याकडे आमची 15 रुपयापासून आहे.
15 रुपये फूट.
15 रुपये फूट पासून 40, 45 जशी हा जसं घेऊ तसं.
हा, जसं घेऊ तसं आहे. वर मी बघतोय एक्झाम्पल फक्त की हा पहिला जो बघतोय आपण छत, छतासाठी झालं, ती किती फुटाची असेल ही पहिली वाली?
जी पहिली वाली आहे ती 35 रुपये फूट आहे, त्याच्या खालची 40 रुपये फूट आहे.
हा हा, ओके, 35 40, मस्त.
या बाजूला रेड मध्ये ती 25 रुपये फूट आहे.
ही 25 आहे प्लेन वाली.
हो, त्याच्यामध्ये कलर पाहिजेत, एकाच कलर मध्ये पाहिजे, मल्टी कलर मध्ये पाहिजे तरी बनवून मिळेल.
हा, मस्त आहे. ओके, मिळणार मिळणार म्हणून ना. आणि वरची ती आहे ती वर ती 40 आहे ना, मस्त.
ती 40 रुपये. हो.
35 40 असं सर्व ह्या रेंजमध्ये तुम्हाला छतासाठी झालर मिळणार आहे. आणि टेबलसाठी झालर आपण पाहिल्या. आता मी बघतोय की जसं की तुमच्याकडे मंदिर आहेत कपड्याची, तर त्यांची साईज किती पण सुरुवात होते?
हो, आपल्याकडे मंदिर आहेत ती रेडीमेड मध्ये 4x4 हाईटला 7 फूट, त्या साईज पासून 6x4 हाईटला 7 फुटापर्यंत आपल्याकडे मंदिर रेडी आहेत.
हा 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 मिळते ना. एक्झाम्पल माझ्याकडे समजा 1.5 दिवसाचा बाप्पा आहे आणि मला छोटं मंदिर पाहिजे तर मला बरोबर मिळेल ना?
हा, तर 3x3 मंदिर बनवून मिळणार. रेडीमेड मध्ये पण 3x3 मंदिर आहे, ते आपल्याला त्याची रेंज आहे 1100 पासून चालू आहे.
हा, ते कितीला पडेल आपल्याला? 3 बाय 3 सुरुवात होते.
हो, जसं तुम्हाला बनवून पाहिजे तर वर्क कपड्यामध्ये बनवून भेटणार, जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तसं बनवून भेटणार, तशी त्याची प्राइस असणार.
हा हा हा, होय ना, पाहिजे असेल ना.
हो,
मला फक्त एक 3 बाय 3 दाखवलं का नाही तर मित्रांनो, आपण समोर जे बघतोय हे मंदिर, हे जी काय साईज असणार आहे मंदिराची?
4x4 हाईटला 7 फूट,
आता हेच जे मंदिर आहे त्यामध्ये 3 बाय 3 आहे, तर मला तुम्ही बोललं किती 850 पण सुरुवात आहे ह्याची.
850 पासून चालू होईल.
हे बघा, आणि जशी व्हरायटी असेल ना त्याप्रमाणे तुम्हाला हे पाहायला मिळेल. बघा, अरे मस्त आहे. आणि आपण हे जे बघतो समोर, हे पण हे एक गेट बघू शकतो ना, ते तोरण कमानीवर बघू शकतो.
हा, कमानी. हा, त्या कमानीमध्ये आपल्याला 2x2 पासून पूर्ण 10x10, 12 बाय जशी पाहिजे तशी तुम्हाला भेटेल.
हा, सुरुवात आहे, पाहिजे तेवढी मिळणार, पाहिजे तशी मिळणार ना. तर मित्रांनो तुम्ही बघताय की जसं आपण मगाशी बघितलं की आपल्याला रेडीमेड एवढे कपडे पाहायला मिळाले, इथं आता बघतोय तर हे कपडे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतात. हे बघा, आणि अगदी तुम्ही जर लांब असाल ना तर तुम्हाला अर्ध्या तासामध्ये मिळणार आहे कपडे शिवून.
ऑर्डर का.
तर आता हे साधारण आता हे तुमच्याकडे शिलाई जी आहे कपड्यांची, तर आपल्याकडे साईज घेऊन आले तर बनवून मिळणार ना.
हाँ, बनून भेटणार.
हे बघा, आणि आता मगाशी आपण सर्व कस्टमाइज केलेले ते पाहिले ना सर्व बॅकड्रॉप वगैरे ते ह्यांनी केलेले आहे.
ये सब ऑर्डर का है कस्टमर के पेंटिंग का, इसमें छत बनाना है अभी.
हा, ओके, हे सगळं कस्टमाइज केलं आहे का सर? पुरं बनाने केलं आहे.
हाँ, छत.
पण आता ना आपण जे बघतोय की यांचे ऑर्डर आलेले आहेत आणि ते कस्टमाइज करून दिलेत ना, तर आपले जसे तुम्ही आलात ना इकडे तर अशी ऑर्डर लिहून घेणार, तुमची साईज वगैरे लिहून घेणार, बरोबर ना इथे, आणि मग तुम्हाला तसे मिळतील.
हो,
जसं तुमच्या मागे पाहतोय की हा जो बॅकड्रॉप आहे तर ह्याच्यामध्ये हा कोणता कपडा पाहायला मिळाला?
हा फर्कवाला वर्क कपडा आहे.
ओके,
यामध्ये कमानी पडदा बनवलेला आहे 5 बाय 6.
5 बाय 6.
हा
आणि ह्याच्यावर जे काम केलंय तुम्ही केलं ना पूर्ण वर्क केलं, शिलाई केलं.
हा पूर्ण कपडा येतो, त्याच्यावरती वर्क केलेला आहे आणि याच्यावरती आम्ही ही कमानी बनवून त्याला आम्ही 6 बाय 5 चा पडदा बनवलेला आहे.
ते मस्तच वाटतं ना, छान वाटतं.
त्याच्यामध्ये व्हरायटी पाहिजे तर तुम्हाला बनवून भेटणार.
हे यार तुम्ही नवीन काहीतरी बनवलंय मार्केटवरून, तसंच आहे का आहे
हो, तसा हा एक आहे स्वस्तिकवाला.
छान वाटतंय. ऍक्च्युली वरती कमानी रेड आहे, रेड मध्ये आणि बाजूला बॉर्डर पण अजून उत्तम दिसतंय.
हो, रेड बॉर्डर पण रेड आहे, त्यामुळे अजून उठाव दिसलेला आहे.
हा बरोबर बरोबर.
हो,
तर मित्रांनो कसं माहितीये बघा, हे कपडे तुम्हाला चॉईस करायचे आहेत.
हे बघा, याच्यामध्ये कपडा चॉईस करायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला जशी इन्क्वायरमेंट तशी बनवून मिळणार.
हे बघा, हा हे बघा तसे बनवून मिळेल ना.
हो, या बाजूला पण आहे.
हे बघा. तर आता आपल्याला म्हणजे मोस्ट ऑफ तुमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे जसं
मखमल मध्ये पाहिजे, मखमल मध्ये पाहिजे तर मखमल मध्ये येईल. व्हरायटी भरपूर आहे, तुम्हाला जी साईज पाहिजे त्या साईज मध्ये बनवून मिळणार.
बनवून मिळेल.
हो,
बरं आता तुमच्याकडे जसं पाहिलं मी की आपल्याकडे पडदे तर आहेत, पण बाहेर फेटे आहेत, जसं कोणाला बाप्पांसाठी घ्यायचे तर त्यामध्ये बघा जरा की जसं फेटे बघतोय तर ते किती छोट्या छोट्या म्हणजे फेटा.
हा, हो, हे बघा, बाप्पांसाठी फेटे आहेत, छोट्या छोट्या ऍडजस्टेबल फेट आहे.
हा एक बघूया का फेटा, तर ती सुरुवात किती पासून आहे फेट्याची?
त्याची सुरुवात आपल्याकडे 300 रुपयापासून आहे.
ओके, चांगलं चांगलं आहे ना हे बघा तुम्ही बघू शकता.
जसा हा चांगल्यात चांगला हा ऍडजस्टेबल फेट आहे, तुम्ही बाप्पाच्या साईज नुसार याला ऍडजस्ट करू शकता.
हा
आतमध्ये वेलक्रो लावलेला आहे, जी साईज आहे त्या साईज नुसार तुम्हाला बनवून भेटणार.
ओके, बघा मित्रांनो क्वालिटी आहे ऍक्च्युली तशा प्रकारे. हा वेलक्रो आहे आणि याच्यावर काम केलेलं आहे ऍक्च्युली.
हा, हो, हे बघा,
हा असं म्हणजे म्हणतात ना आपण रेडीमेड आपण जे बघतो ना की हे फेटे, त्या प्रकारे याच्यावर पूर्ण काम केलेलं आहे आणि सर्व असं बघू शकतो मोत्या आहे त्याच्यामुळे मस्त हा फेटा चालू आणि त्याच्यामध्ये ते कलर भरपूर आहेत तुमच्याकडे ना. हे बघा तुम्ही बघताय ना.
कलर भरपूर आहेत. हे बघा, ही व्हरायटी आहे एवढी.
ओके, आणि जशी तुमच्याकडे साईज जशी मोठी आहे ती मिळेल ना.
हो, परत बाप्पाच्या धोतरसाठी आपल्याकडे लेस पाहिजे तर लेस पण अवेलेबल आहे. हा,
ओके, म्हणजे हा आता फेट्याची 300 पण सुरुवात आहे.
हो,
आता पुढे बघतोय तर तुम्ही बोलताय लेस वगैरे ते पण आहे ना.
हा लेस decoration साठी जर लटकन पाहिजे असेल रेशम धाग्यामध्ये ते पण आहे.
लटकन पण आहे यांच्याकडे भरपूर आहे. म्हणजे म्हणजे जे येणार त्यांना काही ना काही चॉईस करायला भेटणार आहे. हे बघा, आणि आलात ना तर सॅम्पल बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, हे छत आहे, हा हे झुंबर सारखं आहे.
हो, हे बघा, गेट आहे, हा झुंबर आहे, सिलिंग कपडा आहे, बॅकग्राऊंड आहे.
हा चॉईस करायला काही ना काही मिळणार आहे. बॅकग्राऊंड आहे.
जर नेचर मध्ये तुम्हाला बॅकड्रॉप हवा असेल तर तो बॅकड्रॉप पण आहे.
हा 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 ओके ओके, हा हा बघा.
हा, असा खालून.
ओके, तुम्ही बोलते ते नेचर मध्ये बॅकग्राऊंड हा आहेत आपल्याकडे.
हो, जर नेचर मध्ये कोणाला पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हो,
ओके, मग तो कपडा कुठला असणार आहे?
तो कपडा पूर्ण प्लेन मध्ये वर्क केलेला कपडा आहे, प्रिंटिंग केलेला, केळीची पानं आहे, बाकी नेचर मध्ये decoration आहे, वॉटरफॉल आहे, अशामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके ओके ओके, भरपूर आहे तुमच्याकडे.
हो, भरपूर व्हरायटी आहे.
ठीक आहे मित्रांनो, नक्की भेट द्या इकडे आणि आल्यानंतर तुम्हाला हे पाहायला मिळेल नक्की ना.
हो,
नक्कीच. तर खूप सारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे ना, छान माहिती दिली तुम्ही, तर तुमच्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण बाप्पांसाठी लागणार आहे decoration चे पडदे, मंदिर, छत, कमानी आणि भरपूर सारे बॅकड्रॉप पाहिले. मोस्ट ऑफ मला आवडलं म्हणजे यांच्याकडे तुम्हाला रेडीमेड तर खरेदी करायला मिळणार आहे, पण खूप सारे आहेत ना की कस्टमर आले तिकडे त्यांनी कस्टमाइज करून घेतलेलं आहे. ते खूप सारे यांच्याकडे व्हरायटी पाहायला मिळाली. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल. आणि भरपूर सारे कपडे म्हणजे आजच्या अगदी 55 रुपये मीटर पासून यांच्याकडे हा कपडा सुरू होतोय. खूप सारी व्हरायटी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळाली. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांनी इकडे येऊन खरेदी करता येईल. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.